यांचा या ठिकाणी मंडळी महाराष्ट्र केसरीसाठी ओपन गटातील पहलवानांचे मॅट विभाग आणि माती विभागात यांचे वजन घेणार आहेत आणि या ठिकाणी पहलवान माऊली जमदाडे, पहलवान प्रकाश बनकर आणि पहलवान सिकंदर शेख हे गंगावेशचे पहलवान भैरू माने या ठिकाणी आलेले आहेत.
विजय डोपडे, सातारा. विजय डोपडे सातारा.
थोड्याच वेळामध्ये वजन घेतल्या जाईल. स्पर्धा चालू आहेत महाराष्ट्र केसरीच्या आणि पहलवान सिकंदर शेख, पहलवान माऊली जमदाडे, पहलवान प्रकाश
मयूर चौधरी भंडारा लाल पट्टी, रोहित भगत कल्याण निळी पट्टी, विशाल रुपनर सातारा लाल पट्टी.
वजनाचे तांत्रिक अधिकारी वजनाच्या ठिकाणी जायचंय.
सगळे पहलवान या ठिकाणी आलेले आहेत.
61 आणि 79 ची वजन ताबडतोब सुरू करायची. ती संपल्यानंतर महाराष्ट्र केसरीची वजन होणार आहेत.
संतोष आणि रोहित अशी लढत चालू.
कुस्तीगिरीला पुढच्या फेरीमध्ये संधी दिली जाईल.
पहलवान सिकंदर शेख या ठिकाणी आलेले आहेत महाराष्ट्र केसरी.
सचिन पाटील 86 किलो माती विभागाचा खेळाडू ताबडतोब संधी.
बक्षीस बघू शकता मंडळी, जावा गाड्या आहे, ट्रॅक्टर आहे, थार आहे, काय इथं सगळ्या गाड्या आहेत.
कोल्हापूर शहर लाल पट्टी.
ए सातू पहलवान आणि पहलवान माऊली जमदाडे आहेत, भरत मेकाले सर आहेत, पक्का बनकर आहेत आणि पहलवान सिकंदर शेख आहेत उपस्थित, भैरू माने आहेत. गंगावेस तालमीचे सगळे मल्ल या ठिकाणी उपस्थित आहेत. बघूया कोणाच्या नशिबात. आपल्या सगळ्या पहलवानांना शुभेच्छा तर आहेच आणि थार, ट्रॅक्टर हे सगळ्या गोष्टी आहेत पहलवानासाठी.
प्रतीक जगताप पुणे जिल्हा विजयी.
मंडळी या ठिकाणी पहलवान उपस्थित आहेत आणि बक्षीस तर आहेच.
विजय डोईफोडे सातारा.
मंडळी, महाराष्ट्र केसरीसाठी प्रबळ दावेदार म्हणून ओळख आहे.
भरत मेकाले, विनायकराव गाडवे.
मंडळी, या ठिकाणी सगळ्या पहलवानांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी पुणे या ठिकाणी प्रबळ दावेदार म्हणून पहलवान सिकंदर शेख, पहलवान माऊली जमदाडे आणि पहलवान प्रकाश बनकर, जे की गंगावेस तालमीचे तुफानी पहलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रचंड अशी गर्दी आहे चाहत्यांचा या ठिकाणी. मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून सगळे अपडेट तर आपण देऊयाच आणि थोड्याच वेळात आता ओपन गटातील पहलवानांचे वजन या ठिकाणी घेतलं जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि धन्यवाद.